झाड झुंबराचं फुल उंबराचं, दूध गाईचं फुल जाईचं, लेक कोणाची आई वडिलांची, सून कोणाची सासू सासऱ्यांची, राणी कोणाची भरताराची, भरतार भरतार म्हटलं नाही, कधी रुसावा घेतला नाही, रुसावा घेऊ कशासाठी, नेसायला दिली पिवळी धाटी, पिवळ्या धाटीला उभा धोरा, रुखवत गेला जाधवांच्या घरा, जाधव म्हणतात नाव घे पोरी, नाव काय फुकाचं हळदी कुंकवाचं, हळदी कुंकवानं भरलं भरल्या गोण्या, बसायला दिला पाठ, आकाशराव बसले पूजेला, समया लावते तीनशे साठ. चरेगाव चांगलं, भोवताली बंगले, बंगल्याला देते हात, वाकून जाते आत, जिरसाळीचा भात, भातावर काय तूप, तुपासारखं रूप, रूपासारखा जोडा, चंद्रभागेला पडला वेडा, चंद्रभागेमध्ये दहावीस नावा, आळंदीला जावा, नाशिकचं पान खाताना लागतं छान, छान काय आंबट, आंबटाच्या केल्या फोडी, आईबापाची गोडी, आईबापानं लावल्या तागा, सीतेनं लावल्या बागा, सीतेच्या बागेत मोराला गमतीला, आकाशरावांचं नाव घेते सुवासिनींच्या पंक्तीला.